नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरातील सौ जया यादवराव थिट्टे पाटील यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत. आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला काय आश्वासन दिले ते आपण पाहणार आहोत.
सर्वांना माझा नमस्कार. सो जया यादवराव थिट्टे पाटील दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी विजयराव गव्हाणे साहेब जिल्हा अध्यक्ष, मनीषाताई केंद्रे जिल्हा अध्यक्ष व इतर कार्यकर्त्याच्या हस्ते महिला जिंतूर तालुका अध्यक्ष या पदी निवड करण्यात आली व मला बरेच आमच्या मा महिलाचे बरेच लोकांचे अभिनंदन याच्या शुभेच्छा दिल्या, त्यानंतर त्यांचा धन्यवाद. व मनीषाताई केंद्रे, मी गावोगावी जाऊन प्रत्येक लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू व काही लोकांचे अडचणी असल्या तर त्यांच्या पाठीशी राहू.
तुम्ही आता याच्या आधी दुसऱ्या पक्षामध्ये होते का?
होतो. त्या पक्षात असताना त्या पक्षात म्हणजे नाराजी झाल्यामुळं आम्ही त्या पक्षात काम करीन या पक्षामध्ये प्रवेश केला.
यापुढे तू आपली काय वाटचाल राहील?
लोकांच्या समस्या हे करण्यामुळे वाटचाल पुढं चालू राहणार व दवाखान्यात कोणाच्या समस्या असतील त्याच्या आम्ही जाऊन प प्रयत्न करू, दवाखान्यामध्ये जाऊन त्यांच्या पाठीशी राहतो.